एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
चालू, चालू, चालू.
नहीं, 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 तुम्ही हात जोडा. आम्ही सॅल्यूट. ड्रेस वाले आ जाओ, ड्रेस वाले सैल्यूट रहेंगे और ये वाले ये रहेंगे. लो, आ जाओ, अपन सैल्यूट में रहेंगे ना. समोरून घे जा इकडून. परेड विश्राम. परेड सावधान. आज
14 जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामांतर दिवस 14 जानेवारी 1994 रोजी आजच्या दिवशी बाबासाहेबांच्या नावासाठी ज्या ज्या भीमसैनिकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्या बलिदानामध्ये सर्वप्रथम पोचीरामजी कांबळे नावाचा भीमसैनिक शहीद झालेले आहेत. त्या भीमसैनिकांना मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. अखेर विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बौद्ध सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई, छत्रपती शिवाजी महाराज या महामानवांना सर्वप्रथम वंदन करतो. मराठवाडा विद्यापीठाला नामांतर देण्यासाठी ज्या ज्या भीमसैनिकांनी आपल्या बलिदान दिलं, प्राणाचं बलिदान दिलं, त्या भीमसैनिकांना सुद्धा मी नमन करतो, नतमस्तक होतो आणि या ठिकाणी त्यांना मानवंदना देण्यासाठी, बाबासाहेबांना सुद्धा मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. तेव्हा आजच्या प्रसंगी या नामांतर लढ्यामध्ये ज्या सक्रिय ज्यांनी सहभाग घेतला ते भीमसैनिक आदरणीय विशेष पाहुणे म्हणून या ठिकाणी लाभलेले आहे. आदरणीय मोरेश्वरजी बोरकर सर, मी यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी या ठिकाणी यावं. आपले मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक बोरकर सर यांना सुद्धा मी या ठिकाणी आमंत्रित करतो, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. मी मार्शल भालेराव सरांना विनंती करतो की त्यांनी आपल्या कार्यक्रमाला पुढे सुरुवात करावी.
आज मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिन सोहळा आहे. आज हा बघता बघता 31वा, म्हणजे आज आपण जो साजरा करत आहोत तो 31वा मराठवाडा नामांतर दिन सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये, या नामांतरामध्ये अनेक शहीदांनी बलिदान दिलं. जवळपास 150 लोक या नामांतरामध्ये शहीद झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक सक्रिय कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतला. या नामांतर लढ्यामध्ये आमच्या बडनेरा शहराचाही खूप मोठा सहभाग होता. बडनेरा शहरातून आदरणीय प्रकाशजी बोरकर सर यांनी सक्रिय सहभाग त्यावेळेस सक्रिय सहभाग घेतला आणि या लढ्यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलं आणि त्या लढ्यामध्ये त्यांच्यासोबत जे अनेक कार्यकर्ते होते त्यातीलच एक सक्रिय कार्यकर्ता आदरणीय मोरेश्वरजी बोरकर हे येथे उपस्थित आहेत आणि आज आम्ही त्यांना येथे पाचारण केलेलं आहे. तसेच आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय प्रकाशजी बोरकर, जिल्हा संघटक भारतीय बौद्ध महासभा अमरावती यांना सुद्धा येथे पाचारण करण्यात आलेलं आहे. तर सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून हा कार्यक्रम सुरुवात होईल. तर मी सगळ्यात पहिले आजचे प्रमुख अतिथी आदरणीय मोरेश्वरजी बोरकर तथा त्यांच्यासोबत आदरणीय प्रकाशजी बोरकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात
बाळू सावधान। सर, मैं इनको आदेश देता हूँ कि रजिस्टर मेहमान को लेके जाएंगे, तुम चले लाए चल।
त्यानंतर त्रिशरण पंचशील होईल, त्यासाठी मी आमंत्रित करीत आहे ते आज त्रिशरण पंचशील. आपण स्ट्रेट रहेंगे बराबर.
Tassa bhagavato arahato Sambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammā tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Gṛhagamanaṃ sampūrṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ sādhu sīkaritvā appamādena sīlaṃ sampādethabbaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Parade! सावधान! एक, दोन, जनरल सलामी देंगे! जनरल सलामी एक! जय भीम! जय भीम! जय भीम! दो!
शहीद जनार्दन मवाडे
अमर रहे, अमर रहे.
मी एकदा अमर रहे, आपण दोनदा अमर रहे, अमर रहे म्हणाय. शहीद जनार्दन मवाडे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शहीद पोचीराम कांबळे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शहीद गौतम वाघमारे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
शहीद गौतम वाघमारे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सुहासिनी बनसोड अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सुहासिनी बनसोड अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
प्रतिभा तायडे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा.
बाबासाहेब. बाबासाहेब. बाबासाहेब.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जय भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे.
जय भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे.
जय भीम सैनिक
अमर रहे, अमर रहे.
मैं क्या बोल रहा हूँ?
हाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा.
बाबा तेरा नाम रहेगा.
मवाडे सर
अमर रहे, अमर रहे,
अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा. सुहासिनी बनसोड अमर रहे, सुहासिनी बनसोड अमर रहे, सुहासिनी बनसोड अमर रहे, प्रतिभा तायडे अमर रहे, प्रतिभा तायडे अमर रहे, प्रतिभा तायडे अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा. बाबा तेरा.
यस. त्यांच्या आता फोटो इकडे आपण. ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे.
एक परेड विश्राम. दो परेड सावधान. एक. छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना सर्वप्रथम वंदन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिनानिमित्त आपण भारतीय बौद्ध महासभा बडनेरा महिला शाखा बडनेरा यांच्या वतीने मराठवाडा विद्यापीठामध्ये जे जे भीमसैनिक शहीद झाले त्या भीमसैनिकांना मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. तेव्हा या रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला सुद्धा, प्रतिमेला सुद्धा आपण पुष्पमाला अर्पण करणार आहोत. तेव्हा मी भारतीय बौद्ध महासभेचे बडनेरा शहराचे अध्यक्ष आदरणीय गेडाम साहेब, त्याचबरोबर भबारे सर.